इंद्रायणीचं पसायदान. 29 फेब्रुवारी. म्हणूनच माणूस कधीही न संपणारा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. दरवर्षीच्या एक चतुर्थांश दिवसाचं जास्तीचं दाटून आलेलं आभाळ, तेवढंच जास्तीचं न दाटून आलेलं आभाळ, तेवढाच जास्तीचा भुरभुरलेला, रिमझिमलेला, बरसलेला पाऊस, तेवढाच जास्तीचा भुरभुरायचा, रिमझिमायचा आणि बरसायचा राहून गेलेला पाऊस, तेवढाच अडलेला, नडलेला, पडलेला आणि झडलेला पाऊस, तेवढाच घडलेला, बिघडलेला, बिघडलेला पाऊस, तेवढाच भिजलेला, भिजायचा राहून गेलेला आणि न भिजलेला पाऊस, तेवढाच गोठलेला, थिजलेला, कासावीस झालेला, सैरभैर झालेला पाऊस, तेवढाच सापडलेला, न सापडलेला, हरवलेला पाऊस, तेवढंच भिजलेलं, न भिजलेलं ऊन, तेवढंच छेडलं गेलेलं, न छेडलं गेलेलं, छेडायचं राहून गेलेलं, सापडलेलं, न सापडलेलं, हरवलेलं इंद्रधनुष्य, तेवढ्याच इंद्रधनुष्याचा झालेला, न झालेला, उंच चढलेला, न चढलेला झोका, त्या झोक्यावरून तेवढंच दिसलेलं, न दिसलेलं, भेटलेलं, न भेटलेलं, दिसायचं भेटायचं राहून गेलेलं, सापडलेलं, न सापडलेलं, कधीच न हरवणारं माहेर. माहेरच्या ओवीसोबत तेवढंच घरघरलं जातं, त्या जात्यातून तेवढंच न पडलेलं पिठाचं चांदणं. न पडलेल्या पिठाच्या चांदण्यात तेवढीच पडलेली आसवं, तेवढ्याच आसवांची हातावरची भाकर, कुणीतरी लुबाडून नेलेली भाकरीचे तेवढेच चटके तसेच राहिलेले हातावर, हातावरचे चटके, भाकर हरवलेल्या चटक्याची तेवढीच जखम, त्या जखमेतून तेवढाच रिमझिमलेला पाऊस, तेवढाच सुटलेला मृदगंध, तेवढेच जमलेले कुणीतरी पायदळी तुडवलेले चिमण्यांचे खोपे, त्या खोप्यांच्या तेवढ्याच बिलवरी जखमा, त्या जखमांवर आईनं घातलेली तेवढीच फुंकर, त्या फुंकरीचा वारसा घेऊन उगवलेली तेवढीच झाडं, त्या झाडांचा तेवढाच पानोर फुलोर, तेवढीच झालेली न झालेली.
तेवढंच आकाश. पाखरं घरी परतल्यावर त्यांना दिसलेली कुणीतरी उद्ध्वस्त केलेली घरटी. त्या घरट्यातल्या म्हाताऱ्या पाखरांनी संध्याकाळपर्यंत जपून ठेवलेली तेवढीच सकाळ. तरण्या पाखरांना ती सकाळ देऊन म्हाताऱ्या पाखरांनी सुरू केलेला अनंताचा तेवढाच प्रवास. ह्या प्रवासामुळं म्हाताऱ्या पानांनाही झालेली तेवढीच जाणीव. ह्या जाणीवेतून टपटपणारी तेवढीच पानगळ. झाडानं मांडलेला शिशिराचा तेवढाच उत्सव. ह्या शिशिरातही झाडांना कुणीतरी हेतुपुरस्सर केलेल्या तेवढ्याच खोल जखमा. या जखमातून उगवलेल्या तेवढ्याच जखमी कविता. ह्या कवितांच्या जखमा भरून काढण्यासाठी झाडानं साजरा केलेला, बहरलेला, बहकलेला तेवढाच वसंत. बहरायचा, बहकायचा राहून गेलेला, हरवलेला आणि हरवणारा तेवढाच वसंत. ह्या वसंतानं अधिक खुलण्यासाठी पांघरलेली तेवढीच रात्र. ह्या रात्रीचा सापडलेला तेवढाच अंधार. बघता बघता तेवढाच चंदेरी झालेला अंधार. चंदेरी अंधारात खुललेली तेवढीच नक्षत्र. ह्या नक्षत्रांनी सजलेली, न सजलेली, सजायची राहून गेलेली, हरवलेली स्वप्नांची तेवढीच मैफल. स्वप्नांनीही पाहिलेली, न पाहिलेली स्वप्नांची ही हरवलेली तेवढीच स्वप्न. स्वप्नांना दूर सारत उगवलेला तेवढाच दिवस. ह्या दिवसात आत्महत्येनंतरही पेरणी सुरू ठेवणारी शेतं. गिरण्यांचे वाजणारे भोंगे, शाळेच्या घंटीचा होणारा आक्रोश, शिक्षण हरवत चाललेली महाविद्यालयं, विद्यापीठं, नेहमीच प्रलंबित होणारी कार्यालयं. तरीही परिवर्तनाचा ध्यास घेतलेल्या तेवढ्याच चळवळी, क्रांत्या. ह्या सगळ्यांची निघालेली तेवढीच दिंडी, तेवढ्याच फडकलेल्या पताका. सामान्य माणसानं घडवलेलं तेवढंच राष्ट्र. माणूस.